तुन टाइमले काय युरिया खत कमी पडी गई तार.
बरे काका, पोरं सोर बाल बच्चा
बरे बेटा, बरे बरे. आनंद माहित एकच रास.
बच्चा चांगला आहे, बाल शिल गई.
म्हातारा मुतारी बुड्डा पाटी तुझे
आनंद माहित एकाचे रे. हा
म्हातारा चांगला आहे, मुतारी पडी गई.
काका
सपुटे मी
काय बेटा?
बरे ना?
बरे बेटा, बरे बरे.
मनी वहिनी बरी का?
तुम्ही हा
मनी वहिनी बरी का म्हणत काका?
मी तुला कोण आहे आणि मन करणी बाई.
वहिनी
काकान बायकोला वहिनी म्हणस काका रे. काढू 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 का
नको आप्पा, तुला पायमा जोडायत नको.
हे का ना याला काय लाज वाटस का?
हा ना.
खुशाल काकान बायकोला वहिनी म्हण. काढू काढू.
नाही आप्पा, लागी जातील त्या, नको.
अरे येडा, काकानी बायको अक्कड सासू.
हा काकानी बायको
काय ना कोण काय केले
कार्ड रे कार्ड तुला पाऊस ना कार्ड मला किती आले की पाहुणा आम्ही बारानी उष्टी माहिर आणि ते येवा शहर होत नाही.
यष्टी म्हणा. मग काय?
तू एक काम कर, खाट गादी झावर पलंग सर्व घरमा ठेवी, दारले कुलूप लायले आणि तू नदीवर तो दवाल निघी जाय.
हा हा तसं स्वागत कोण करील?
त्याचं उद्घाटन मी करतो, बाकी बाहेर काहीच ठेवू नको.
असं आहे का? बरं बरं.
जाय तुझ्या मला दोन्ही दोन्ही साला भलता चिकट येतो आणि ते एसटी मा येत नाही. एसटी मा भाडं जास्त लागस, त्या नक्की डुक्कर गाडी मा येतील. बस स्टँडवर जास आणि त्यासना रस्ता देखस. मला दोन्ही दोन्ही साला येतील, देखस त्यासना रस्ता.
अरे कालूराम, ओ कालूराम, या आजो घर काय सोडते किरपारी घरमा घुसत, किरपारी घरमा घुसत. अरे जगणे आवाज रे, जगमा काय चालू नाही काय फिरपारी घरमा घुसत रे.
काय करत भाऊ जगणं, नव नव लगीन व्हायले बायको सोडत नाही आते.
हा
नव नव लगीन व्हायले बायको सोडत नाही म्हणतात.
कुवारा फिरायला होते पुढे काय बोलावं मी?
लोकांना सांगायचं मार खाऊ का? का बरं बोलाव?
म्हणा विचार असा ना ते दिवाळी जोडी लागी दसऱ्या जोडी लागा, बरोबर आहे का नाही?
हा हो हो.
बहीण ना घाल जाईल हो म्हणतो.
तू बहीण ना लगीन कट्टा का?
अरे मागला चालले चिंगे लगीन का तू घर होता कुठे आला रे?
मी सुरूत जायलो होतो, सुरूत.
कुठे?
सुरूत सुरूत.
ओ बांगी सुरत ना त्या त्याला त्याला माणसं म्हणतात तो आजूबाजून दहा केला लोक पाहुणे मानता म्हणतं.
हा.
हा, अरे आपण जर पाहुणा गाव जर होता अरे आपली विकट घे पास होते.
हा. हा.
पण तुला काय बोलाव?
का बरं?
तू एक काम कर, बारा पुरता पैसा लिहिले.
हा. अरे शिवा भाऊ, मन पाय एक रुपया नाही रे.
या आंधळाच्या असं नागा जोड उघड्या तो साधा मला सगळे तर काय ना मापा वीस रुपये पडेल त्यांना बद्दल काय बात नाही.
हा भाऊ. हा.
या पैसा का वाटाणार?
का बरं?
अरे आपण जर पाहुणा गाव जर तो पाहुणा जर कितला बी श्रीमंत कितला जर पैसा वाढावी हो त्याने जर एक.